जय सद्गुरू मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? तर मी पण मस्त आहे. रंजना रेसिपी या चॅनलवर आपल्या मनापासून स्वागत. मैत्रिणींनो, आज बनवणार आहे मी बीटपासून मस्तपैकी अशी हल्दी रेसिपी. तर ही रेसिपी पौष्टिक आणि मुलांसाठी खूप छान असते खायसाठी. तर तुम्ही डब्यालाही बनवू शकता. तर चला आपण रेसिपी पाहूया. तर इथे बीटचे मी इथे पराठे बनवलेले आहेत आणि त्यासोबत मस्त असं दही पण आहे. तर चला रेसिपीकडे वळूया. तर मैत्रिणींनो, इथे मी एक बीट घेतलेला आहे. तर खूप दिवसांनी म्हटलं बीट आहे तर चला आपण काहीतरी बनवूया. तर खूप छान लागतात हे पराठे. तर आपण ह्या बीटचं आता वरचं किसून घेणार आहोत. आणि इथे कोथिंबीर, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत पाच सहा. तर ह्या मिरच्या जास्त तिखट नाही आहेत. आणि इथे मी एकच हे बीट घेतलं आहे, ते आता किसून घेणार आहे. तर चला आता आपण हे बीट किसून घेऊया. तर हे बीटचे पराठे एकदम पौष्टिक असे खूप छान लागतात. तर लहान काय तर मोठेसुद्धा आवडीने खातील, कारण बीट हा असाच खायला मागत नाहीत. त्याकरता मस्त रेसिपी बनवूया. आता इथे मी बीट किसून घेतलेला आहे. आता इथे हिरव्या मिरच्या आहेत त्या अशा तुकडे करून मिक्सरला आता फिरून घेणार आहे आणि कोथिंबीर पण घालून घेणार आहे. तर चला आता हे मिक्सरला असं फिरून घ्यायचं आहे. आता इथे थोडं मी आलं घालणार आहे, मी लसूण घातलेला नाही आहे. जर तुम्हाला घालायचं असेल तर घालू शकता. तर इथे मी पेस्ट आता बनवून घेते. तर इथे मी पेस्ट बनवून घेतले आणि इथे धने आणि जिरे असं कुटून घेतलेलं आहे जाडसर. तर इथे गव्हाचं पीठ घेतले आणि दोन चमचे असं बेसन पीठ घेतलेलं आहे. तर चला आता एका वाटीमध्ये मोठ्या किसलेला आपण हे बीट घालून घेऊया. बघा हे बीट किसलेलं आणि आता इथे गव्हाचं पीठ मी घालणार आहे. तर मी सर्व पीठ घालणार नाही, थोडं राहू देणार आहे. आता थोडं घालणार, थोडं नंतर घालीन. आता थोडं दोन चमचे इथे बेसन पीठ घालायचं आहे. तर आता आपण इथे हे मिक्सरला फिरवलेलं मिरची आणि कोथिंबीर, आलं, त्यानंतर धना आणि जिरं कुटलेलं ते सुद्धा घालून घेऊया. आता आणखीन थोडं पीठ घातलं आहे मी. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे.
आता इथे धना पावडर घातले थोडी, हळद आणि थोडी लाल तिखट पण घातले. खूप छान चव येते जर आपण धना जिरं असं जर कुटून घातलं ना तर खूप अप्रतिम चव लागते पराठ्यांना. आता आपण मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी घालून मिक्स करायचं आहे, कारण आपण जसं चपातीचं पीठ मळतो त्याप्रमाणेच आपल्याला हा गोळा तयार करायचा आहे. तर आता हळूहळू आपण थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे मी थोडं तेल घातलं आहे आणि आता तेल लावूनसुद्धा असं मी मळून घेणार आहे. पाहू शकता तुम्ही, खूप छान मळलं गेलेलं आहे आपलं. आता इथे दहा मिनिटाकरता मी झाकण ठेवते. आता इथे आपला तवा गरम झालेला आहे. मी चपाती करते तोच तवा आहे. पीठसुद्धा आपले छान तयार झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आता आपण त्याचे एकसारखे गोळे करून घेऊ. सारखेच आपल्याला असे गोळे करून घ्यायचे आहेत. तर बघा इथे गोळे मी तयार करून घेतलेले आहेत. पाच गोळे झालेले आहेत. आता सुकं असं कोरडं पीठ लावून घ्यायचं आहे पराठ्यांना आणि मग आता लाटून घेऊ. जास्त जोर देऊन लाटायचं नाही, हलक्या हातानेच लाटायचं आहे. हे पराठे खायचे खूप फायदे आहेत बीटचे. बीट खाल्ल्याने रक्त वाढतं आणि हे पौष्टिक आहे बीट, त्यामुळे मुलं खायला मागत नाहीत, म्हणून असे पराठे जर बनवून दिले डब्याला तर नक्की आवडून खातील. अशा पद्धतीने आता हा पराठा लाटला गेलेला आहे. आता आपण शेकून घेऊया. थोडं तेल घातले मी, तेल थोडं घातलेलं आहे, तूप घातलं तरी चालेल तुम्ही. आता वरून देखील आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. आता दोन्ही साईडून आपण तेल लावलेलं आहे. आता मस्तपैकी आपण शेकून घ्यायचं आहे. आजूबाजूनी थोडं तेल घातले. तर बघा तुम्ही, तुम्हाला कसा वाटला हा पराठा, खूप एकच नंबर खायला लागतो. तर बघा दोन्हीकडनं शेकून झालेला आहे. आता जाळीदार अशी डिश घेऊन त्याच्यावर ठेवायचं आहे, म्हणजे वाफ निघून जाते. आता आपण दुसरा पराठा पण अशाच पद्धतीने लाटून घेऊया.
थोडं तेल घालून शेकून घ्यायचं आहे, मस्त भाजून घ्यायचं आहे सर्वीकडनं. बघा खूप छान भाजलं गेलेलं आहे. तर इथे आपले सर्व पराठे तयार झालेत. हाही पराठे आता पराठा आपण इथे बनवलेला आहे आणि त्यासोबत मी इथे दही घेणार आहे. तुम्ही कोणतीही चटणीसुद्धा खाऊ शकता. आणि खूप असे नरम आलेले आहेत आपले पराठे. तर मैत्रिणींनो, माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की छान छान कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. नवीन व्हिडिओ कोणी बघत असेल तर सबस्क्राईब करा. तर बघा मैत्रिणींनो, तुम्ही पण ट्राय करा बीटचे पराठे. तर चला, बाय बाय.